आशा करतो मी तुम्ही चांगले आहात. आणि आजी आजोबा आता सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि पाऊस पाणी कसं आहे विचारत होते. पाणी चांगलंच आहे सगळीकडं. आणि मी, योगेश्वरी आणि संजीवनी तिघंजणं आजी आजोबा जे खेकड्याची कढी बनवत आहेत आज, त्यांना आम्ही रिॲक्शन देणार आहोत. योगू, टाटा कर गं. बघ खेकडे योगू, बघ टाटा. तर खेकडे बघा तुम्ही, आजोबांना खेकडे आलेले आहेत काळ्या पाटीचे. खेकडे कसे खातात बाई, कसे खातात ग पहिलू? खेकडे कसे खायचे, कसे खायचे बघ. बघू शकता तुम्ही मित्र हो, खेकडे एकदम चांगल्या प्रकारे नदीतून पकडून आणलेले आहे आजोबांनी.
काय तुमच्याकडे पाऊस पाणी?
आजोबांना पहिल्यापासूनच खेकडे खायची सवय आहे गावाकडे. तर ते खेकडे कसे आहेत काय नाही, त्यांची कढी आजी कशी बनवते, आपल्या पुराणे जे आजी असतात, पुराणी आजीबाई ती भाजी एकदम चांगली बनवतात. त्यांच्यासारखी भाजी आपल्या आजकालच्या नवीन कुक सध्या बनवत नाहीत. बघा तो का चुलीमध्ये कांदा, खोबर बिबर कशी आजीबाई भाजत आहे, कशी भाजायला बघ बरं चुलीमध्ये आजीबाई तो.
असलं असलं खेकडं काय करणार? बाहेर काढताना मोठा खेकडा चावाय बघतोय.
तुम्ही बघू शकता, आजीबाई अतिशय चांगल्या प्रकारे चुलीमध्ये कांदा, लसूण सर्व भाजून घेत आहे.
भुई 1 किलोभर खेकडा आणून दिल्यात. खेकडा बघितला का?
आणि ते भाजल्याच्या नंतर आजीबाई आता मस्तपैकी असं संजीवनी काय तर सांग.
पुढं दोन नांगा असं मोठं असतात. पाय आहेत बघा.
आता बघ, आता येते बघ, आजी येते, आजोबा येतात.
हे खेकड्याचं चौकोन नांग आहेत बघा.
आणि आता कसं कढी बनवतात योगीला आमच्या
नांग्यानं खेकडा असा चावतोय बघा ह्यो.
दाखवायचं आता कढी कशी बनवते, काय नाही.
बघितलं का याला मध्ये कशा गाठरे आहेत?
तर मित्र हो, तुम्हाला सांगतो मी, आजी इतकी छान कढी बनवते ही आजी.
दाबनागत कोच आहेत बघा आणि ही जर बोटात गावलं
मी प्रत्यक्षात त्या आजीला भेटलेलो आहे. आजीच्या घरी जाऊन मी कढी आजीला बनव असं म्हणून सुद्धा मी ती कढी आजीच्या हाताने बनवलेली मी खाल्लेली आहे.
कटच होतोय. पोट
इतकी मस्त कढी लागते ना. आता बघा आजी आजोबा कसं खेकडे धुतात. सर्वप्रथम आजोबा मस्तपैकी खेकडे धुवून घ्यायले तो का.
नांग जरा बगलला काढतो.
खेकडे कसे धुवाले का पिलू, बघ बरं तो. तो बघ खेकडे कसे धुवाले आजोबा. आजोबा काळ्या पाटीचे खेकडे आणलेले आहेत आजोबा आणि आजोबा आता काढत आहेत तो. कसं काढायचं बघ बरं तो.
खेकड्यांची पोटं फोडून घ्यायची.
बघ ना तो आजोबा कसे काढायचे. आता हळूहळू काढून सर्व त्याला भाजी लय मस्त बनवतात आजी. ज्वारीची भाजी भाकरीसोबत इतकी भारी लागते ना.
लंगोटी आहे बघा ही. ही आधी काढून टाकायची.
काय सांगा तुम्हाला मित्र हो, लय खाऊ वाटते गावाकडनं. गावाकडं रविवारी काही काही असे माणसं आहेत आपल्या गावाकडं, प्रत्येक गावामध्ये त्यांना चिकन खाऊ वाटत नाही, मटण खाऊ वाटत नाही, पण खेकड्याची कढी म्हणली ना, खेकड्याची कढी आणि ज्वारीची भाकर, रस्सा, बाबा बाबा, लयच भारी लागते, लय भारी लागते, हे की पिल्लू?
त्या वाटीत जरा असं मांद काढून
तर बघू शकता आजोबानं खेकडा ते काढलेला आहे आणि आजोबा आता खेकड्याचा शब्द काढून ते हे करत आहेत.
नीट करून घ्यायचा.
आजी इकडे चुलीवरती मस्त भाजलेलं आता पिलटामध्ये काढून घेत आहे. आजोबा तिकडं धुवून टाकत आहेत सर्व. आता मस्त का ते कांदा, टमाटू, जिरा, थोडंसं खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर सगळं घेतलेलं आहे.
खेकड्याच्या कढीला टमाटो, कांदा, खोबरं, आणि कोथिंबीर, जिरं आणि आलं.
आता आजी मस्तपैकी वाटून घेते बघा. लय मस्त आजीच्या हाताचं जेवण लागतं.
जरा वाळलं वाळलं वाटून घ्यायचं, नाहीतर मग बारीक वल्ल झालं नाही लवकर बारीक करत.
आता तुम्ही खाल्ल्याच्या नंतर म्हणसाल माया खरंच आजीनं काय भारी बनवले.
आता हे सगळं चांगलं नीट करून घेतलं.
आजोबा आले बघा आता. आजोबानं सगळं खेकडे वगैरे धुवून घेतलेलं आहे आणि धुवून घेतल्याच्या नंतर आता आजोबा मस्तपैकी आता ते त्याला कूट बनवतात, वाटून त्याला कूट बनवतात.
हे बारकं नांग पाट्यावर चिचून त्याचा अर्क काढून त्याची कढी करायची. त्यातच ही पोतं शिजायला टाकायची. मोठं नांग त्यावर भाजायचं असलं तर भाजा, कढीचं शिजवून घेतला तर
योगेश्वरी बघ बरं तो काय करायला आजोबा. आजोबा एक दोन लांगी पण त्या चुलीमध्ये भाजून खातात. तिकडे जे लांगी असते ना ते आजोबा चुलीत भाजतात आणि ते खातात.
त्याचा अर्क चांगला पडला आणि मोठं मोठं कडक नांग ते भाजायला टाक.
त्याला लय भारी चव असते बघा तो का. गॅसवरती आपण जे स्वयंपाक बनवतो ते तेवढा चव लागत नाही, पण चुलीवरती बनवलं ना इतका भारी लागते तुम्हाला काय सांगू.
ती नांग टाकून त्याच्यावर बी जरा असा आर वडायचा.
बघा आजोबा कसा बनवला मस्तपैकी.
त्यानं नांग खालनं वरनं चांगलं भाजलं.
आजोबा किती मस्त बनवला बघ. आजी कशी कुटाली ग पिलू? हां आजीबाई कशी कुटाली?
नांग भाजल्यात काय बघतो, बघितलं का नांग चांगलं भाजल्यात बघा.
हां शाबास. आता आजा बघ, आजा ते भाजलेले जे लांगे आहेत आजोबा मस्तपैकी आजोबा आता ते भाजलेले लांग्या काढत आहे.
आराम सगळं भाजून घेतलं सगळं. चौदा जरा काळपाट करतो.
आजीनं मसाला वाटलेला आहे नंबर एक. आता आता आजीकडे द्यायला आजोबा तो का लांग्या पण आजी वाटाली बघा.
आता चौदा वाटून झालाय. हे बारीक नांग यात पाठीवर जरा चेचून असं नांग सगळं चेचून घेतलंय सगळं.
अशी तुम्ही कढी कशी बनवता कमेंटमध्ये मला सांगा, तुमची कढी बनवण्याची पद्धत कशी आहे.
ह्याच्यात अर्क
तर सर्वप्रथम आजोबांनी चुलीमध्ये लांग्या भाजून घेतलेल्या आहेत आणि ते जे काही लांग्यामधलं असते मेदू ते आज्या खात आहे बघा तेव्हा ती इतकी चव मस्त असते ना, काय सांगावं तुम्हाला, लय भयानक लागते.
नांग चांगलं भाजले त्यानं, आतला दुड्डू कसा शिजलाय बघितलं का नाही? आणि हेच काढून खाय.
बघ ना बघ ना बघ ना तो आजोबा आजोबा कसा खायला तो बघा. आता आजोबा कसा खायला बघ, कसं खायला आजोबा. आजी तिकडं वाटाली ना आजोबा मस्त खायला आहे. शेतामध्ये खेकडे बिकडे धरून आणून आजा लईच मस्त एन्जॉय करते बाबा आजा.
घरात बांधून
बघा आजीनं मसाला वाटलेला आहे.
हे बारीक नांग चेचायच नाही, तुम्ही चेचून मोठं मोठं चेचायचं.
योगेश्वरी गेली बाहेर. आता योगेश्वरीला बघू वाटत नाही जास्त, असं थोडं बघितली. आता मी आणि संजीवनी दोघं जण मस्तपैकी आता आबा बाबा आजीनं लय भारी केली पिलू इकडे.
आता ह्याच्यात जरा पाणी ओतायचं. काही नांग चेचले पाणी घालून असं जरा किवचून घ्यायचं.
अगं आजीनं बघ लय मस्त केली तो. आजीनं आता त्याचा कूट बनवलं, कूट बनवून पाणी टाकलं तो.
असं हलवून ठेवलं का नाही मग ते कवचं खाल्लं ना त्याचा अर्क वर येतोय.
ते बघ आता आजी पाणी टाकायली तो बघून पातेल्यामध्ये, त्याला पातेलं पण म्हणू शकता, बघण्यासारखं नाही, पातेलच आहे ते.
आता कढई चांगली तापली आहे, ह्याच्यात जरा तेल ओततो. आता जरा जिरं टाक.
बघा आजी काय टाकायली बघा.
आता हे खेकड्यातल्या राहिलेलं मांदा आहे, ही मांदा बी आता जरा तेलात भाजून घ्यायचं.
तेल, हां सॉरी तेल टाकली, तेलामध्ये आता वाटलेलं हो का बघा.
असं जरा मांदा
आजीच्या हाताची चव लय मस्त आहे. योगू तुला पण घेऊन जातो आजीला, आजीकडे एखादी. हां आपण खाऊ मस्त पैकी जाऊन.
तरी मांदा तेलात तसं चांगलं भाजून.
मिरची टाकाली आजी तर बघ
आता ह्याच्यात एक पळी चटणी टाक. चटणी तेलात अशी चांगली भाजून अर्धा चमचा हळद टाकतो.
आपण खाऊ आजी संग जाऊन त्या. ठीक आजी संग जाऊ आपण, आजी संग गेलं की पोटभर खाऊ आपण.
तेलात चटणी चांगली
हा तुम्ही बघू शकता मी पण कढी आणल्याच्या नंतर मी कढी कसं बनवेल हे पण तुम्हाला मी व्हिडिओ नक्की पाठवणार आहे, तुम्ही पण तो व्हिडिओ बघा.
आता याला कशा तेल सुटले बघा. ही बारकी वाटी मोठं तेल घाल.
हां तू आपण दोघं व्हिडिओ बनवून टाकू, आपल्या सर्व मित्रांना मैत्रिणींना आपण बघायला. दीदी पण हां बघा हे योगेश्वरी कशी बघत आहे आता.
चौदा बी तेलात चांगलं भाजून आणि आज सगळं भाजून घेतलं.
आजी आपली कढी बनवत आहे आणि योगेश्वरी पण आता ध्यान देऊन त्या कढीला बघत आहे.
चौदा बी तेलात व्यवस्थित भाजायला. चौदा तेलात चांगला भाजला आहे, त्याने त्याला तेल सुटले बघा.
योगेश्वरी टाटा कर ग. बघा योगेश्वरी टाटा करायला तुम्हाला सगळ्यांना. आणि कढीची चव आता बघा, आजीने त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे.
खेकड्याचा अर्क सगळा काढलेला त्याच्यात वतायचा.
तो का आजीनं पाणी टाकले टाकली तो का आजी आता धुवून घेत आहे त्याला सगळं.
यात आणि जरा पाणी ओततो म्हणजे राहिलेला अर्क सगळा निघाला.
ही बी पाण्यात वाटायची.
आजी इतकी मस्त कडी गणती. आबा बाबा बाबा, चवले भारी आली वाटतं.
घेतला सकाळी कसं पोटात आले, ह्याच्यातलं सगळं अर्क निघून गेला.
मला बी दिसायला वान बाबा. आता माझ्या तोंडाला पाणी आलं. ज्वारीची भाकर द्या कोणतरी रे, खाऊ द्या मला आता. बघा किती मस्त तरी केली आजीने बघ. आबा बाबा बाबा, वरून तो काय टाकाली मसाला. खरंच आजीच्या हाताची चव लय मित्र भारी आहे.
त्या कडीला चांगली खळखळून उकळी आणायची.
आजीला तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही पण जर खायचं असेल तर या झोपडीमध्ये जाऊन खाऊ शकता.
खेकड्याची पोट नांगरच्यात काय नाही.
कणकी झाल्यावर आमच्या सरपंच उपाय तुम्हाला संध्याकाळी जरा कडीला आणायचं आणि त्याचा चांगला अर्क काढून त्याची कढी करून जर तुम्ही बोटाच्या मांग्या घेऊन घेऊन जर खाल्ला सकाळपारी गेलेलं सुद्धा कळत नाही बघा.
मी स्वतः आजी आजोबा सोबत जाऊन खाल्लेला आहे. लय मस्त बनवते आजी स्वयंपाक. पुराणे काळातली आजी आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे स्वयंपाक बनवते. तर बघू शकता, ही माझी भाची आहे संजीवनी. आम्ही दोघंजणं व्हिडिओची मजा घ्यायला. संजीवनी बघायली तुम्हाला, आजी आजोबाला बघायली कसं बनवालेत माय व्हिडिओ, कसं करायले, तर कसे कसे खात असतील हे म्हातारं म्हातारे अशी मला म्हणू लागली होती.
खेकड्याच कालवण आम्ही गाडग्यातच करतो. जसं कडवल तसं कडवल तसं 2-3 दिवस काय त्या कालवणाला चव यायची म्हणता.
पण तिला म्हणलं टेन्शन घेऊन तुला दाखवतो म्हणलं.
आता ह्याला कशी खळखळून उकळी आली बघा. ह्या कडीला उकळी तशी उकळी फुटली.
बघा आजीनं काय भयानक बनवली रे बाबा संजीवनी बाई, किती मस्त कढी बनवली आता.
आता काय कशी कडी फुटली.
तेव्हा का बघू शकता कढी किती चांगली बनवली आता. मला पण लय खाऊ वाटायला, मला आता ते कढी पिऊ वाटाली.
ते पोटात नांगर काय सोडायचं.
आजी ते टाक बरं मला फोनमधून खाऊ दे. वा वा, ती भाजलेली वरून सोडली आजीने आता त्या कढीमध्ये मस्तपैकी. आजी मला पण दे खायला.
आता ह्याला चांगल्या खळखळून दोन उकळ्या द्यायच्या, म्हणजे नांगर पोट शिजते चांगली. याला कशा चांगल्या खळखळून उकळ्या आल्या बघा.
अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी आजोबानं मस्त तयार करून दिलं. तर आजीनं कढी आता अशी भयानक बनवली, आजोबाच्या तोंडाला पाणी आले बघा मित्र हो.
आता ही कढी कशी घट झाली बघा उकळी.
आता आजोबा आता ज्वारीची भाकर आणि प्लेट घेऊन बसलाय. आता त्याच्यामध्ये पिसा आहे फर्स्ट क्लास. आता आजोबा काढते.
आता याच्यातली पोट बी नांगर बी शिजलेत बघा.
आजी एक नंबर बनली. आजाला दे थोडं बाहेर काढ, आजाला बघू दे कसं आहे काय नाही.
आता ही खेकड्याची कढी खाण्यासाठी तयार आहे.
आजा खाऊन आपला खुश होईल. अरे बाप रे बाप, काय रस्सा बनवली बाबा आजीनं रस्स्याचा. बघू शकता हे सचिन सर बी आलाय आता इकडं. काय रस्सा बनवली बाबा आजीनं, खरंच रस्सा रस्साच बनवली आजीनं. आता तेव्हा का ज्वारीची भाकर कांदा आजा आता रट्टावून सांगते बघा मित्र. तेव्हा खायला बी चालू केलं आजीनं. अरे बाप रे बाप, आजा कसं लागायला थोडं सांग पब्लिकलाही. तेव्हा का आजा दाखवायला मित्र हो तुम्हाला बघू शकता. आजा आता पियाला शर्वा, आजा शर्वा पियाला आहे. आजाचा शर्वा पिणं बघा कसा आहे बघा, फुल खुशवाला आजा. अरे बाप रे बाप, लय चव लागत असेल बापू आजाला, लय भयानक आहे आता कढी. बघा तो का खेकड्याच्या लांग्या, खेकड्याचं ते पीस बघल्या कसं खायला बघल्या. अरे बाप रे बाप, काय भयानक खायला बाबा, खरंच खरंच बाबा लय भयानक खायला. बघू शकता तेव्हा ते कसं खायला तेव्हा आजा लय पोटभर खायला बाबा. तर व्हिडिओ कसा वाटला मित्र हो? आजा आजोबाचा खेकड्याची कढी आणि ज्वारीची भाकर काय सांगावं तुम्हाला, जेवढं कमी कौतुक करेल तेवढं कौतुक कमी आहे.
होय, त्याला चांगली कडी चांगली लागते.
भरपूर प्रमाणामध्ये आजी आजाची सोय करत असते आणि दोघं सुख सुविधा गुण्या गोविंदानं खात असतात.
खेकड्याची कडी चांगली नाही, चांगली असत्या. बारक्या पोरांनी खाल्ली तर चांगलं असते.
तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. नमस्कार मित्रांनो, तुम्हालाही कढी कशी करायची आहे, कशी बनवता ते आम्हाला सांगा.
आणि मोठ्यांनी खाल्ली तर बघा, लय चांगली लागत्या.
आम्ही तुम्हाला व्हिडिओ करून पाठवू आमचा की तुम्हाला कढी कशी बनवायची. आजी ही तर झाली पुराणी पद्धत, पण आमच्या कढीपेक्षा आजीची आणि आजाची कढी लय मस्त लागते.
हा.
त्याच्यामुळं कढी खात चला तुम्ही. खेकड्याची कढी चांगली असते शरीराला आणि आजी पण खायला देऊ का बघू शकता, चांगलं असतं शरीरासाठी खाणं. तर मित्र हो, या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. जय शुभप्रभात.